राज्यभरामध्ये मराठा मोर्चे निघतात आणि या मराठा मोर्चांमध्ये एक प्रमुख मागणी केली जाते, ती म्हणजे आरक्षण हे शैक्षणिक निकषांवरती आधारित असावं. शैक्षणिक निकष शैक्षणिक आरक्षण हे आर्थिक निकषांवरती आधारित असंच असावं आणि ती मागणी आता मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केलेली आहे. ईबीसी सहा लाखांपर्यंत मुख्यमंत्र्यांनी आणलेला आहे आणि त्याचबरोबर अनेक शैक्षणिक सोयी सुविधा सुद्धा विद्यार्थ्यांना देऊ केल्यात. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी काय काय सांगितलंय आपण पाहूया.
मराठा समाजातल्या तरुणांच्या अस्वस्थतेवर मुख्यमंत्र्यांनी पहिला उपचार केलाय. किमान पैशाअभावी शिक्षण अडू नये म्हणून राजर्षी शाहू महाराज फी प्रतिपूर्ती योजना लागू करण्यात आली आहे. त्यानुसार सहा लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांची पन्नास टक्के फी सरकार भरेल. अर्थात इंजिनिअरिंगसाठी विद्यार्थ्याला किमान साठ टक्के गुण अत्यावश्यक आहेत. मात्र अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना सरसकट सवलत मिळेल. त्यामुळं इंजिनिअरिंगच्या एक लाख पंचेचाळीस हजार विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल.
की आरक्षण आम्ही देणारच आहोत, पण जसं मी सांगितलं की आरक्षणाने सगळे प्रश्न याकरता सुटणार नाही. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, सरकारच्या कॉलेजमध्ये एकूण जागा सहा हजार, पंधरा टक्के आरक्षण मिळालं तर मराठा समाजाला नऊशे जागा मिळतील. उर्वरित मराठा समाजाच्या मुलांनी काय करायचं? कारण बाकीच्या सगळ्या जागा तर प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आहेत, तिथे फी भरावी लागते, तिथे त्यांना शिकता येईल का? आणि म्हणून हा अतिशय स्पष्ट निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने केला.
याशिवाय मेडिकलच्याही विद्यार्थ्यांसाठी सरकार पुढं सरसावलंय. अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांची पन्नास टक्के फी सरकार भरेल, तर अडीच लाख ते सहा लाख उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जाचं व्याज सरकार भरणार आहे.
कॉलेजेसनी म्हणजे दुकानासारखी कॉलेजेस चालवायची हे चालणार नाही. दोन वर्षामध्ये ज्या कॉलेजेसमध्ये ही सोय लागू होईल त्या सगळ्या खासगी कॉलेजेसला दोन वर्षामध्ये कॉलेजचं अक्रेडिटेशन करून घ्यावं लागेल. त्यामुळे गुणवत्ता देखील त्यांना एन्श्योर करावी लागेल. आणि दुसरं असं आहे की एक आम्ही त्यांना सीमा देतोय, पण त्याच्यानंतर कॉलेजेसनी किमान पन्नास टक्के प्लेसमेंट याच्यावर जोर दिला पाहिजे, हेही आम्ही कॉलेजेसला या निमित्ताने सांगणार आहोत.
सगळ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना फी प्रतिपूर्ती योजना लागू झाल्यानं एकूण तीन लाख विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल, ज्यासाठी सरकारनं पहिल्यांदा एक हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
फीची प्रतिपूर्ती त्याचे त्याचा उल्लेख मगाशी मुख्यमंत्र्यांनी किंवा शासनाच्या निर्णयातून ती माहिती समोर येते की फी प्रतिपूर्ती. आपण पाहतो की शासनाची प्रतिपूर्ती कधीच वेळेवर होत नाही, मग त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचंही नुकसान होतं, शिक्षण चांगल्या कॉलेजचंही नुकसान होतं आणि सरकारी प्रतिपूर्ती दोन दोन वर्ष होत नाहीत. आपण पाहतो की आता ज्या सवलती सरकारने देऊ केल्या होत्या त्या त्या मागण्याकरता शिक्षक हे औरंगाबादच्या कॅबिनेटसमोर ज्यावेळेस गेले तर त्याच्यावर सरकारने लाठी हल्ला केला. म्हणजे प्रतिपूर्ती ही वेळेवर होत नाही, विद्यार्थ्यांना सवलती वेळेवर प्राप्त होत नाही, धड फायदा कॉलेजेसलाही होत नाही आणि विद्यार्थ्यांनाही होत नाही.
मुख्यमंत्र्यांनी ऐतिहासिक निर्णय घेऊन राज्यातल्या सर्व जाती धर्मातल्या तरुणांना दिलासा दिलाय. त्यामुळं मराठा तरुणांची घुसमट थोडी कमी होईल. पण आरक्षणाच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी कायद्याच्या चौकटीत सरकारला मोठी कसरत करावी लागणार आहे, जी लढाई बरीच मोठी आहे. रश्मी पुराणिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.
तर मुख्यमंत्र्यांनी सरकारनं आज ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्यामुळे तरी मराठा तरुणांचा खास करून रोष कमी होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अल्पभूधारक आणि आदिवासी तरुणांसाठी सुद्धा आज मुख्यमंत्र्यांनी काही महत्त्वपूर्ण घोषणा केलेल्या आहेत. अल्पभूधारक आणि मजुरांच्या मुलांसाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख योजना राबवली जाणार आहे. उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरातील निवासासाठी वर्षाला तीस हजार रुपये आकारले जातील. जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्यांना वर्षाला वीस हजार रुपयांचा निवास खर्च येईल. या योजनेअंतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल स्वयं योजना ही लागू होणार आहे. यामध्ये वसतिगृहात प्रवेश न मिळाल्यास आदिवासी तरुणांना महिन्याला सहा हजार, पाच हजार आणि चार हजार रुपये सरकारच्या वतीनं देण्यात येतील.